भाजप नेते रावसाहेब दानवेंनी आता अब्दुल सत्तार यांच्यावर टीका केली आहे. sillod ची स्थिती पाकिस्तान सारखी असा आरोप आता दानवेंनी केलाय. या लोकांची विचारधारा आहे कोणती असा सवाल सुद्धा दानवेंनी उपस्थित केलाय. sillod मध्ये फक्त गोल टोपीवाल्यांच्या वाहनात पेट्रोल टाकलं जातं असा गंभीर आरोप सुद्धा या दरम्यान दानवेंनी केलाय.
तुम्ही म्हटले होते sillod पाकिस्तान.
म्हणलं होतं आणि आजही म्हणतो मी की पाकिस्तानसारखी परिस्थिती म्हणजे महापुरुषाच्या नावाखाली सार्वजनिक जागा बळकावण्याचं प्रकरण सुरू आहे. आता हायकोर्टानं काल स्थगित दिली, महापुरुषाचा पुतळा उभा करून दिला. sillod ची जिल्हा परिषदेची एवढी मोठी क्रीम जागा चार पाच एकरची महापालिकेत घेतली. काही दिवसांनी शाळा दम जमीन दोस्त केली, आता शॉपिंग सेंटर बांधतील, विकून टाकतील, पैसे घेतील, तरी sillod ची जनता चूप आहे. sillod ला जे काही पेट्रोल पंप आहे तो गोल टोपीवाल्याच्याच पेट्रोल गाडीत पेट्रोल टाकलं जातं फक्त, आणि भोकरदनला जे पेट्रोल पंप आहे तो लंब्या टोपीवाल्याच्या गाडीत टाकलं जातं. आणि जे लंब्या टोपीवाले ते भोकरदनला ते गोल टोपीवाले sillod ला भरते. हा हा भेदभाव नाही का? आणि त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या विचारधारेच्या विरोधात आहे.